पहिल्या लोकपालाची नियुक्ती झाली आहे आणि या गोष्टीचा सर्वाधिक आनंद कुणाला असेल तर तो अण्णा हजारेंना. अण्णा, गेल्या अनेक वर्षांचा म्हणजे साधारणपणे एक दशकाचा संघर्ष लढा जो आहे त्याला आज यश मिळालं असं म्हणता येईल. लोकपालाची नियुक्ती अखेर झाली आहे, समितीची पण नियुक्ती होते.
हो, लोकपालांची नियुक्ती आज जे झाले, आंदोलनासाठी गेली 35 वर्ष लढतोय. भ्रष्टाचार मुक्त भारत निर्माण व्हावा, भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र निर्माण व्हावा यासाठी अनेक आंदोलनं केले. पण लोकपाल आणि लोक आयुक्त ह्या सर्व आंदोलनाचा तो कळस आहे. केंद्रामध्ये लोकपाल आणि राज्यात लोक आयुक्त हा जो कायदा आहे लोकपाल लोक आयुक्त एवढा क्रांतिकारक आहे. माहिती अधिकाराचं महत्त्व लोकांना कळलं, पण लोकपाल आणि लोक आयुक्त हा कायदा आता अस्तित्वात आल्यानंतर जास्त नाही, 1-2 वर्षामध्ये लोकांना कळेल की त्याचं किती महत्त्व आहे आणि त्याचा जनतेला कसा उपयोग होतो हे माहिती होईल.
बरोबर.
म्हणून मला राष्ट्रपतींनी पद्मश्री दिलं, पद्मभूषण दिलं, अमेरिका, दक्षिण कोरिया, कॅनडा कुठं कुठं पुरस्कार मिळाले, पण ते पुरस्कार मिळाले त्यावेळेला मला जो आनंद झाला नाही तो आज लोकपाल नियुक्त झाल्यानंतर जो आनंद झाला तो काय वेगळा आनंद आहे, कारण त्याच्यात समाजाचं, राज्याचं, राष्ट्राचं हित आहे.
आणखी एक प्रश्न अण्णा, की हे सध्याचे जे सरकार आहेत म्हणजे केंद्रातलं सरकार आणि त्याचप्रमाणे राज्यातलं सरकार, म्हणजे तिकडे नरेंद्र मोदी आहेत, इकडे देवेंद्र फडणवीस आहेत. काय जे काही घडतंय ते अलीकडच्या काळामध्ये घडतंय. एका बाजूला त्यांच्यावरती टीकाही होते, आरोप होत आहेत मोठ्या प्रमाणावरती, मग जे नरेंद्र मोदींवरती मग काय चौकीदार चोर आहे इथपासून ते फडणवीसांवरती आजच्या काळातले पेशवे अशा पद्धतीचे आरोप होत आहेत. तुमचं या दोघांविषयी काय मत आहे हो?
नाही, मी आता पाहिलं एक तिकडे 5 वर्ष एवढे प्रयत्न करून काही करत नाहीत, आणि दुसरीकडं हे जे आता त्यांनी आश्वासन दिलंय, लेखी आश्वासन दिलं, ते फरक मला महत्त्वाचा वाटतो या दोघांमध्ये.
बरोबर. धन्यवाद अण्णा जी मीडियाशी बोलल्याबद्दल. तर आजवर मिळालेल्या सगळ्या पुरस्कारांपेक्षा मोठा आनंद आज अण्णांना झाला आहे, त्यांनी ती भावना व्यक्त करून दाखवली. त्याचवेळी येत्या निवडणुकांमध्ये मतदारांनी जागरूकता दाखवण्याचं आवाहन देखील त्यांनी केलंय. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रदीप खेंगरेसह अरुण मेहत्रे, झी मीडिया, Ralegansiddhi.